यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. बरेच आपण व्हिडिओ यापूर्वी बघितलेले आहे. तर शिक्षक म्हणून जर आपण हा हे जे ॲप आहे हे सुरू करत असाल तर इथे टीचर म्हणून दिसणार आहे, मुख्याध्यापक म्हणून करत असाल तर आपल्याला इथे एच एम म्हणून दिसणार आहे. एच एमसाठी काही अतिरिक्त इथे टॅब असणार आहे, काही महत्त्वाचे बदल त्यांना करता येणार आहे. तर शिक्षक म्हणून मित्रांनो आपल्याला जे वर्ग असाइन झालेले आहे त्या वर्गाची आपल्याला चाचणी घ्यायची आहे. मागच्या महिन्यात आपण घेतलेली आहे आणि या महिन्याची सुद्धा आता घ्यायची आहे आणि पुढील दोन महिने परत आपल्याला ती चाचणी घ्यायची आहे. तर मित्रांनो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही चाचणी घेताना इथे या ॲपमध्ये एकूण पाच टॅब आपल्याला दिसणार आहे. अध्ययन स्तर चाचणी घेऊया, पालकाचे फोन नंबर अद्ययावत करा, विद्यार्थ्यांनी या चाचणीचे अहवाल, ए आयद्वारे वाचन आणि शाळेचे विश्लेषण. तर आपल्याला चाचणी घेण्यासाठी इथे फक्त दोन ते तीन जे टॅब असणार आहे याचीच गरज पडणार आहे, एक दोन तीन. तर सगळ्यात महत्त्वाची जे टॅब असणार आहे ती असणार आहे ही पहिली अध्ययन स्तर चाचणी घेऊया. तर बघा सरळ आपण यावर क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथे आपली शाळा जी आहे ते दिसणार आहे. तर मित्रांनो बघा आता मी ज्या शाळेवरून बदली होऊन आलो ती शाळा सुद्धा इथे दिसत आहे. तर आपल्याला जर आपली जुनी शाळा जर दिसत असेल, जर आपली बदली झालेली असेल तर आपल्याला काय करायचं आहे, यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपली नवीन शाळा आणि जुनी शाळा अशा पद्धतीने दिसणार आहे. तर इथे आपण आपली जी शाळा असेल ती आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर बघा मी माझी नवीन शाळा इथे सिलेक्ट करून घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो इथे दिनांक निवडा हे जे आहे, कालच्या व्हिडिओमध्ये आपण याची अपडेट बघितलेली होती. इथे जुनीच दिनांक दाखवत होती, परंतु रात्री बारा नंतर इथे अपडेट झालेला आहे. तर बघा दिनांक निवडा यावर जर आपण क्लिक केलं तर इथे बघा आता वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस तर दिसतच आहे, परंतु इथे एकोणवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सुद्धा आलेला आहे. कालपर्यंत हे नव्हतं, रात्री हे अपडेट झालेली आहे. तर सरळ सरळ मित्रांनो आपल्याला एकोणवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही जी डेट आहे हे तिथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. ती सिलेक्ट केल्याबरोबर आपल्यासमोर इयत्ता यादी अशा पद्धतीने येणार आहे. तर बघा मित्रांनो यामध्ये आता तर मित्रांनो यामध्ये कधी कधी असं होऊ शकते की आप आपल्याला दोन जर वर्ग असाइन केलेले असेल तर इथे कधी कधी एकच दाखवते, तर मुख्याध्यापकाच्या मोबाईलवरून आपल्याला तो वर्ग परत असाइन करून घ्यायचा आहे. अगदी एका मिनिटाचं ते काम आहे. तर बघा माझ्याकडे चौथा आणि पाचवा वर्ग मला असाइन केलेला आहे, परंतु आता इथे फक्त पाचवा वर्ग दिसत आहे. तर इथे मित्रांनो आपल्याला तो असाइन करून घ्यावा लागणार आहे जर आपल्याला दोन वर्ग केलेले असतील, आणि तो अगदी सहजपणे होणार आहे. तर बघा आता आपल्याला चाचणी घेण्यासाठी इथे इयत्ता आलेली आहे, माझ्याकडे एकच आलेली आहे, परंतु माझ्याकडे दोन वर्ग आहे. तर बघा यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थ्यांची अशा पद्धतीने नावं येणार आहे, त्यांची यादी येणार आहे आणि इथून आपल्याला त्यांची जी चाचणी आहे ती घेता येणार आहे. तर बघा यावर क्लिक केल्यानंतर बघा चाचणी घ्या अशा पद्धतीचा इथे टॅब येणार आहे. मागच्या महिन्यामध्ये मित्रांनो आपण ही चाचणी घेतलेली आहे, संपूर्ण या गोष्टी आपल्याला माहीत आहे. तर चाचणी घेण्यासाठी नेमके तिथे कुठलेही बदल नाही, परंतु इथे ॲपमध्ये काही महत्त्वाचे जे बदल आहे ते आपण बघितलेले आहे. इथे चाचणी घेण्यासाठी जे दिनांक आहे ते आपल्याला एकोणवीस जानेवारी सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि अगदी सहजपणे आपल्याला चाचणी घेता येणार आहे. जर आपले दोन वर्ग असाइन केलेले असेल आणि इथे जर एकच दिसत असेल तर आपल्या मुख्याध्यापकांना आपण संपर्क करायचा आहे आणि त्यांच्याकडून लगेच आपल्याला तो वर्ग असाइन करून घ्यायचा आहे आणि लगेच ते चाचणी आपल्याला घेता येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट ही असणार आहे मित्रांनो. यामध्ये आपण जर बॅक आलो तर विद्यार्थ्यांनी या चाचणीचे अहवाल कसे बघायचे हे सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. इथे चाचणी कोणी घेतली, शिक्षक म्हणून सिलेक्ट करायचा आहे, दिनांक आपल्याला निवडून घ्यायचा आहे आणि इथे अशा पद्धतीचा तो अहवाल आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर शाळेचे विश्लेषण सुद्धा आपल्याला इथे पाहता येणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जाणून घेतलेली होती. मागच्या महिन्यामध्ये जी चाचणी झालेली होती तेव्हा आपण याची सविस्तर माहिती या ॲपबद्दल जाणून घेतलेली होती. तर मित्रांनो, आता आपल्याला ही जी दुसरी चाचणी आहे जानेवारी दोन हजार सव्वीसची ही आजपासून सुरू होत आहे आणि ती आपल्याला घ्यायची आहे. निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये महत्त्वाचे जे बदल आहे, महत्त्वाचे जे अपडेट आहे त्या झालेले आहे आणि आपल्याला चाचणी घेण्यासाठी हे जे ॲप आहे हे अगदी तयार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत.